नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की या प्राची आणि पन्ना काकूचे प्रचंड वाद झाले आहेत आणि त्याला कारण आहे अपूर्वा. तुम्हाला तर माहीतच असेल की मागे अपूर्वाने प्राचीला सत्य परिस्थितीची जाणीव करून दिल्याने प्राची आता सुधारली आहे आणि आणि अपूर्वावरचा असणारा राग निघून गेला आहे. त्यामुळे आता ती चांगलं वागत आहे. परंतु पन्ना काकूच्या डोळ्यात हे खुपतंय. प्राचीने अपूर्वाशी चांगलं वागलेलं तिला बघवत नाही आहे. आणि येणाऱ्या भागामध्ये किचनमध्ये बोलत असताना ही पन्ना काकू चार महिने अपूर्वा शशांकचं लग्न लांबल्याने प्रचंड खुश असते. त्यानंतर प्राची तिला समजावून सांगते की तुझा अपूर्वावरचा राग मी समजू शकते, परंतु शशांकला सुद्धा हे लग्न करायचं होतं ना, त्याच्यासाठी तुला थोडंसुद्धा वाईट वाटत नाही का? तेव्हा पन्ना काकू तिला बोलते की नाही, बिलकुल नाही, कारण मी अपूर्वाच्या जागी जुईला पाहत होते. त्यानंतर प्राची तिच्यावर चिडून बोलते की तू अपूर्वाची जागा जुईला देण्याचा प्रयत्न करत होती. मुळात त्यांचं एकमेकावर खूप प्रेम आहे आणि हे कोणीही नाकारू शकत नाही आणि तू सुद्धा स्वीकार. त्यानंतर प्राची बोलते की अपूर्वा शशांकसोबत राहू शकत नाही, त्यामुळे माईला मी सांगते की माझ्यासोबत रूम शेअर कर म्हणून. पण पन्ना काकू प्राचीवर प्रचंड भडकते. तिला बोलते की बिलकुल नाही, हे असं तू काही करणार नाही. कुकीला अपूर्वाचं खूप पुळका आहे, आता तुला काय करायचं आहे, तू यात पडूच नको आणि तू असं काही करायचं नाही, कळलं ना, असं प्राचीला पन्ना काकू झापते. त्यानंतर प्राची मनातल्या मनात बोलते की एक एक ना एक दिवस आई तुला चुकांची जाणीव होईल आणि अपूर्वावरचा राग निघून जाईल.